3 ऑक्टोंबर 2024 घटस्थापनेचा शुभमुहूर्त, घटस्थापनेचे विधी या वेळेतच करा घटाची स्थापना. नवरात्री किती तारखेपासून सुरू होत आहे घ्या जाणून घटस्थापनेचा मुहूर्त आणि पूजाविधी. शारदीय नवरात्रीचे महत्त्व. हिंदू धर्मात शारदीय नवरात्रीला खूप महत्त्व दिले गेले आहे. आश्विन महिन्यात शरद ऋतूची सुरुवात होत असल्याने याला शारदीय नवरात्री म्हणतात. पौराणिक कथेनुसार आश्विन महिन्यात शारदीय नवरात्रीमध्ये दुर्गा मातेचे महिषासुराशी 9 दिवस युद्ध केले. 10व्या दिवशी माता दुर्गाने महिषासुरावर विजय मिळवला. तेव्हापासून माता दुर्गा आणि तिच्या 9 रूपांची पूजा केली जाते. त्यामुळे 9 दिवस देवीची पूजा केली जाते. धार्मिक मान्यतेनुसार नवरात्रीच्या काळात दुर्गादेवी कोणत्या ना कोणत्या रूपात पृथ्वीवर असते. त्यामुळे या दिवसामध्ये दुर्गा पूजेला विशेष असे महत्त्व दिले गेले आहे. हिंदू दिनदर्शिकेनुसार यावेळी आश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षातील प्रतिपदा तिथी 3 ऑक्टोंबर रोजी दुपारी 12:18 सुरू होईल आणि शुक्रवार 4 ऑक्टोंबर रोजी पहाटे 2:58 समाप्त होईल. नवरात्रीच्या प्रतिपदा तिथीला मंत्रपठण आणि वैदिक विधीसह कलशात माता दुर्गाला आव्हान केले जाते. याला घटस्थापना म्हणतात. घटस्थापना मुहूर्त 3 ऑक्टोंबर रोजी सकाळी 6:15 ते 7:22 असेल. तर अभिजित मुहूर्त सकाळी 11:46 ते दुपारी 12:33 असेल. पूजा कोणत्या दिवशी होणार? 3 ऑक्टोंबर वार गुरुवार माता शैलपुत्रीची पूजा केली जाईल. 4 ऑक्टोंबर वार शुक्रवार आहे. ब्रह्मचारिणी मातेची पूजा केली जाईल. 5 ऑक्टोंबर शनिवार चंद्रघंटा मातेची पूजा केली जाईल. 6 ऑक्टोंबर रविवार कुष्मांडा मातेचे पूजन केले जाईल.
तसेच 7 ऑक्टोंबर सोमवार आई स्कंदमातेची पूजा केली जाईल. 8 ऑक्टोंबर वार मंगळवार कात्यायनी मातेची पूजा केली जाईल. 9 ऑक्टोंबर वार बुधवार मा कालरात्रीची पूजा केली जाईल. तसेच 10 ऑक्टोंबर वार गुरुवार मा सिद्धिदात्रीची उपासना केली जाईल. 11 ऑक्टोंबर शुक्रवार मा महागौरीची पूजा केली जाईल. तसेच 12 ऑक्टोंबर शनिवार विजयादशमी म्हणजेच दसरा होईल. महाराष्ट्रातही माहूरची रेणुका माता, तुळजापूरची तुळजाभवानी, कोल्हापूरची महालक्ष्मी व वणीची सप्तशृंगी देवी अशी देवीची 3.5 शक्तिपीठे आहेत. नवरात्र उत्सवातील 9 दिवस येथे मोठी यात्रा भरते. देशभरातून भक्त या देवीच्या दर्शनासाठी येथे येतात. घटस्थापना केव्हा केली जाते? अश्विन शुद्ध प्रतिपदेपासून नवमीपर्यंत नवरात्र उत्सव साजरा केला जातो. कुलदेवीची स्थापना यावेळी केली जाते. काही जणांकडे देवीची मूर्ती प्रतिष्ठापित करतात तर काही जणांकडे कलश मांडतात. त्याला आपण घटस्थापना असे म्हणतो. घटस्थापनेचा विशेष असा मुहूर्त नाही. अश्विन शुद्ध प्रतिपदेच्या दिवशी दिवसभरात केव्हाही ही पूजा मांडू शकता. एकदा ती पूजा मांडली की 9 दिवस ती हलवत नाहीत. या नवरात्री देवीपुढे तेल किंवा तुपाचा अखंड दीप प्रज्वलित केला जातो. तसेच देवीची त्रिकाल पूजा केली जाते, म्हणजेच दिवसातून 3 वेळा पूजा केली जाते. दुपारच्या पूजेनंतर 9 दिवस फुलांची माळ बांधली जाते. तर मित्रमैत्रिणींनो, हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर.